ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ड्रॅगन फ्रूटची मागणी वाढली, दर 60 ते 90 रुपये किलो. नवी मुंबईतील APMC फळ बाजारात सध्या ड्रॅगन फ्रूटला चांगली मागणी मिळत असून 60 ते 90 रुपये किलो दराने हे फळ विकलं जात आहे. हंगाम सुरू झाल्याने बाजारात या फळाची विक्री सुरू झाली असून आरोग्यदायी फळामध्ये समावेश असल्याने पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर ग्राहकांचा कल या फळाकडे अधिक प्रमाणात दिसून येत आहे.
सध्या ड्रॅगन फ्रूटची आवक मर्यादित प्रमाणात होत आहे, त्यामुळे बाजारातील दर काहीसे स्थिर आहेत. मात्र मालाची आवक जशी वाढते तसतसे दरात घट होते आणि आवक कमी झाली की दर वाढतात. त्यामुळे दररोजच्या बाजारभावात चढ उतार पाहायला मिळत असल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले. गेल्या काही वर्षात ड्रॅगन फ्रूटचे उत्पादन महाराष्ट्रातही वाढलं आहे. कोकण, पश्चिम महाराष्ट्र तसेच काही मराठवाडा जिल्ह्यात शेतकरी या फळाची शेती करत आहेत. शरीराला थंडावा देणारे अँटीऑक्सिडंट्सने भरलेले हे फळ मधुमेह, उच्च रक्तदाब यासारख्या आजारांवरही उपयुक्त मानले जाते. त्यामुळे पावसाळ्यात रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी ग्राहक या फळाची खरेदी अधिक प्रमाणात करत आहेत. APMC फळ बाजारातील विक्रेत्यांनी सांगितलं की दर्जानुसार या फळाचे दर 60, 70, 80 ते 90 रुपये किलोपर्यंत जातात. चांगल्या दर्जाचा माल अधिक दराने विकला जातो. यावर्षी सुरुवातीलाच ग्राहकांचा प्रतिसाद चांगला मिळत असून पुढील आठवड्यात आवक वाढल्यास दरात काही प्रमाणात घट होण्याची शक्यता आहे.